Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. Solapur RM मित्र परिवारकडून गरीब लोकांना खाऊ वाटप. 75व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त RM मित्र परिवारचे संस्थापक अध्यक्ष माननीय रहीमभाई मनियार यांच्याकडून सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिर व दर्गाच्या आवारात बसणाऱ्या गोरगरिबांना खाऊ वाटप करण्यात आले. रहीमभाई मनियार व RM मित्र परिवार हे सतत गरजू लोकांसाठी सदैव काम करत असतात. मूर्ती लहान आणि कीर्ती महान अशी त्यांची ओळख आहे. ईश्वर यांना अजून जास्त ताकद देईल व भविष्यात अजून जास्त लोकांसाठी काम करतील. यांच्या कार्याला सलाम.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.